नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत गुजरातची फेमस अशी रेसिपी, ती म्हणजे खमंग ढोकळा, जी खायला तर खूप टेस्टी लागते आणि बनवायला तर अगदीच सोपी आहे. खूप कमी इन्ग्रेडियंट्समध्ये तयार होते. चला तर मग बघूया की काय काय लागतं ते. तर मी इथे दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी एक छोटा चमचा हिरवी मिरची जी दळून घेतलेली आहे, त्यानंतर थोडीशी आलं लसूण पेस्ट, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, थोडीशी हळद घातलेली आहे आणि त्यानंतर इथे मी सायट्रिक ॲसिड घेतला आहे, जे मी इथं अर्धा चमचा घेतलेला आहे सायट्रिक ॲसिड आणि ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून मी या बॅटरमध्ये आता टाकणार आहे. तुम्ही तुमच्या पिठाच्या प्रमाणानुसार सायट्रिक ॲसिड कमी जास्त करू शकता. जास्त सायट्रिक ॲसिड टाकायचं नाही, त्याने ढोकळा हा खूप आंबट लागतो. मी इथे दोन वाट्या बेसन पिठासाठी अर्धा चमचा छोटा सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून. जास्त पातळ बॅटर नाही करायचं आहे, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची आहे बॅटरची. तर बघा आता, आणि हे फेटताना एका साईडनेच फेटायचं आहे व्यवस्थित. आता इथं मी कुठुळ्या फोडून घेत आहे. हे बघा, एवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे बॅटरची. आता बघा, सायट्रिक ॲसिड जे आपण याच्यात टाकलेलं आहे त्यामुळे याला बबल यायला सुरुवात झाली आहे आणि हे एक ते दोन मिनटं चांगलं एकाच डायरेक्शननी फेटून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला व्यवस्थित बबल्स येतात. हे बघा कसे बबल्स आलेले आहेत. हे बघा, आपण बघू शकता इथे. त्यानंतर यामध्ये आता मी दोन चमचे ऑइल टाकलेलं आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर तेल टाकल्याने ना म्हणजे गळ्यामध्ये जास्त कोरडा कोरडा लागत नाही जेव्हा आपण ढोकळा खातो तेव्हा. तर आता यामध्ये आपण आता इनो टाकूया. तर मी आता इथे एक चमचा इनो टाकले आहे आणि त्यावरच थोडंसं पाणी टाकून त्याला ॲक्टिवेट करून घेतलं आहे. हे बघा, फसफसता येते आणि त्याच्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि फास्ट फास्ट करायची. इथून पुढची जी प्रोसिजर असेल ती व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकाच डायरेक्शननी फिरवायचं आहे. हे बघा कसं हलकं झालेलं आहे खूप ते, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही एक मिनटं ही प्रोसेस करायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही मिक्स कराल ना व्यवस्थित तितका तो फुलतो. त्यानंतर आता इथं मी पातेल्याला ना तेल लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता हे बॅटर मी टाकणार आहे. त्यानंतर आता हे मी कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये मी आता हे ठेवणार आहे. तर पाणी पहिलेच गरम करून ठेवायचं आहे.
त्यामुळे जे इनो टाकल्यानंतर जे ॲक्टिवेट झालेला असतो बॅटर आपलं पटकन फुगायला मदत होते. तर पहिले पूर्ण पाणी उकळून द्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर मी आता हे जे पातेल्यात जे बॅटर ओतलेलं आहे ते मी आता कुक करायला ठेवणार आहे. तर मिनिमम पंचवीस मिनिट हे बेक करायला ठेवायचं आहे मंद आचेवरती. त्यानंतर आता इथं आपण उघडून बघू शकता, मस्त ढोकळा हा रेडी आहे. तर आपण चाकू नाही तर चमच्याने तुम्ही इथे बघू शकता की हा पूर्ण कुक झालेला आहे की नाही. हे बघा, पूर्ण क्लीन निघालेला आहे चाकू, तर व्यवस्थित कुक झालेला आहे. चला तर मग आता आपण इथं तडक्याची तयारी करूया. इथे मी तेल घेतलं आहे, त्यामध्ये कढीपत्त्याची फोडणी, मोहरी टाकली आहे आणि मिरच्या टाकलेल्या आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून थोडेसे तीळ टाकून आणि पाणी टाकलेलं आहे आणि थोडीशी चवीपुरती टा साखर टाकलेली आहे. हे व्यवस्थित असं उकळून द्यायचं आहे. व्यवस्थित त्याला उकळी फुटून द्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित साखर पण विरघळते आणि त्याची जी मिरची आपण जी टाकलेली आहे त्याची पण टेस्ट त्या पाण्यामध्ये उतरते. हे बघा, व्यवस्थित आता याला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण आता पुढची प्रोसिजर करायला घेऊया. आता मी इथे दहा ते पंधरा मिनिट हे जे ढोकळा होता तो बाजूला गार पडायला ठेवलेला होता आणि आता गार झाल्यानंतर व्यवस्थित हा काढून घेतलेला आहे मी. तर बघा कसा स्पंजी तयार झालेला आहे, व्यवस्थित असा फ्लफी पण झालेला आहे. तर मग चला आपण याच्या वड्या पाडूया. इझिली वड्या पाडल्या जातात त्याच्या, जेव्हा तो पूर्ण शिजतो. हे बघा, तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही वड्या पाडू शकता. व्यवस्थित अशा वड्या पाडून घ्यायच्या आहे. हे बघा, आता इथं आपण सगळ्या ढोकळ्याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहे. त्यानंतर आता मी जे लिक्विड तयार केलेलं होतं ते यावर टाकणार आहे. व्यवस्थित सगळीकडे पसरून टाकायचं आहे आणि जितकं तुम्ही टाकाल तितकं ज्युसी तयार होतो तो. हे बघा, मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही कम करून बघा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.